हे ठिकाण कुठे पाहायला भेटेल तुम्हाला माहिती आहे का? तर गड किल्ल्यांवरती असे भरपूर ठिकाणं तुम्हाला पाहायला भेटतील, ज्याच्यामधून देखरेख केली जायची की नजर ठेवली जायची आजूबाजूच्या परिसरावरती. गडाचा बाजूला जो परिसर होता त्याच्यावरती नजर ठेवण्यासाठी अशी ठिकाणं बनवली होती, ज्याच्यामधून लांबपर्यंत नजर जाईल आणि बघणारा माणूस म्हणजे जो नजर ठेवत आहे तो माणूसही दिसणार नाही, म्हणून अशी ठिकाणं बनवली जायची. आज आपण पन्हाळगडावरचे सगळे बुरुज पाहणार आहोत. आता इथं तुम्ही पाहिलं आहे, ही जी भिंत आहे, आता याच्यावरून आपल्याला चालत जायचंय. मी तुम्हाला साधारणतः अंदाज करून दाखवत आहे की केवढी मोठी ही भिंत आहे, म्हणजे भिंतीचं बांधकाम, तटबंदी केवढी मोठी आहे. इथून चालू होते आणि इथं संपते, अशा पद्धतीने इथं बांधकाम तुम्हाला लक्षात येईल. अशी एवढी मोठी हे भिंतीचं म्हणजे माप आहे. एवढ्या मोठ्या आकाराची भिंत इथं तटबंदीसाठी पन्हाळगडावरती बांधलेली तुम्हाला दिसते. म्हणूनच गड किल्ले हे अखंड मजबूत राहिलेले आहेत. इतकं वर्ष होऊनही गड किल्ल्यांवरती अजूनही फिरण्यासाठी, जाण्यासाठी असे ठिकाणं मजबूत राहिलेले आहेत. याचं कारण तुम्हाला आता इथं कळलंच असेल की याचं बांधकाम जे आहे ना, ते केवढ्या मोठ्या भिंतीने तटबंदी बांधलेली आहे, ज्यामुळे आपल्याला त्याच्यावरती त्या तटबंदीच्या बांधकामावरतीच आपल्याला फिरता येतं. त्याच्यावरूनच म्हणजे रस्ते आहेत, अगदी किल्ल्याच्या सगळ्या भागामध्ये आपल्याला फिरता येतं. आता हा बुरुज आहे, याच्याच बाजूचा इथं परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. बुरुजाच्या बाजूला पूर्ण अशी ही तटबंदी आहे आणि आता आपल्याला या बुरुजावरती चढून जायचं आहे. फायनली मी अशा पद्धतीनं चढायचा प्रयत्न इथं करत आहे. आता इथं मी भरपूर वेळा येऊन गेलेले आहे, त्यामुळे मला माहिती आहे कसं चढायचं आहे वरती, त्यामुळे मी पटक्यात वरती चढून गेलेले आहे. आणि बुरुजावरती तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीची दगडं, म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये फरशीकाम वगैरे असतं त्या पद्धतीने इथं बुरुजावरती अशा फरशा म्हणजे दगडच आहेत ही, पण अगदी मस्त सपाट अशी दगडं वरती अशी कोरून लावल्यासारखी लावलेली आहेत. कुठेही तुम्हाला इथं उंचवटा ओबडधोबड असं काम दिसणार नाही. आता या बुरुजावरून ह्या आजूबाजूच्या पर्वतरांगा ज्या आहेत सह्याद्रीच्या, त्या कशा दिसतात मी तुम्हाला दाखवत आहे. आता जवळून जरी आपल्याला हे कळत नसलं की हे जवळजवळ लागूनच पर्वत आहेत, तर लांबून असं पाहिल्यानंतर म्हणजे उंच भागावर जाऊन असं पाहिलं की लक्षात येतं की पर्वत कशा पद्धतीचे आहेत. आता एका बुरुजावरून आम्ही इथं दुसऱ्या बुरुजाकडे आलेलो आहोत. आता हा बुरुज जो आहे ना, याला आता दोन तोंडी बुरुज म्हणतात. म्हणजेच की एका बाजून चढता येतं, दुसऱ्या बाजून उतरता येतं, म्हणजे दोन्ही बाजूनी चढता उतरता येतं. आणि बुरुजावरती गेल्यानंतर सेम जसा तो पहिला बुरुज दाखवलेला आहे सेम तसंच इथं म्हणजे जे फ्लॅट आहे वरचं जे भाग आहे बुरुजाचा तो सेम त्याच पद्धतीनं आहे. आणि जिथं जिथं उंच ठिकाणं आहेत तिथं बुरुज बनवलेले आहेत, जेणेकरून अगदी सहजरित्या त्या बुरुजावरून आजूबाजूच्या परिसराकडे लक्ष ठेवता येईल, म्हणूनच अगदी उंच ठिकाणी असे बुरुज बनवलेले आहेत. आणि आता भिंतीचं काम म्हणजे पूर्ण ही जी किल्ल्याची बांधकामं आहेत ना, त्याचं काम तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे, अगदी मजबूत आहे.
हाच तो पवित्र रस्ता आहे ज्याची माती शिवाजी महाराजांच्या पावलांनी पवित्र झालेली आहे. ज्यावेळेस सिद्धी जोहरचा पन्हाळगडाला वेढा पडला त्यावेळेस शिवाजी महाराज याच मार्गाने विशाळगडाकडे गेले होते आणि तिथं अगदी सुखरूप असे पोहोचले होते. म्हणजे इथं दाखवते मी तुम्हाला केवढा म्हणजे झाडाझुडपांचा हा रस्ता आहे. आत्ता तर इथं फार सुधारणा झालेली आहे. त्यावेळेचा काळ ज्यावेळेस शिवाजी महाराज इथून गेले होते त्यावेळी इथली परिस्थिती कशी असेल आणि अंधाऱ्या रात्री शिवाजी महाराज कशा पद्धतीने इथून निसटून गेले असतील, इतकं म्हणजे अगदी मनाला आपल्या विचलित म्हणजे इतकं त्रासदायक अशी ही घटना वाटते की शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय सोसलेलं आहे. आता हा फायनली सगळ्यात मोठा बुरुज आहे, म्हणजे पन्हाळगडावरील हा पुसाटी बुरुज आहे. आता हा पुसाटी बुरुज असा आहे की याचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे. आता याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला मी इथं व्ह्यू दाखवते कशा पद्धतीने इथला व्ह्यू तुम्हाला दिसतो. आणि अगदी मोठा हा बुरुज आहे, इथं तुम्हाला दाखवल्यानंतर लक्षात येईलच म्हणजे याचं केवढं मोठं जागा आहे बुरुजाची ही. आणि याच्यावरती उभारल्यानंतर कसा दिसतो आजूबाजूचा हा परिसर, केवढी कल्पकतेनं म्हणजे गड किल्ले बांधलेले आहेत. आता इथून आजूबाजूचा परिसर पाहिल्यानंतर तुमच्या काय लक्षात येईल की एवढ्या लांबपर्यंत कसं दिसत असेल. मलाही तोच प्रश्न पडलेला होता की एवढ्या वरती उभा राहून जो आजूबाजूचा खालचा परिसर आहे अगदी जंगलाचाच सगळा परिसर आहे, म्हणजे झाडं झुडपं. आता इथे खूप सुधारणा झालेली आहे, परंतु त्यावेळेचा काळ जर विचारात घेतला तर त्यावेळेस अजिबात एवढी सुधारणा किंवा इथं माणसांची एवढी गर्दीही नसणार आहे. त्यावेळेस लक्ष ठेवणं केवढं अवघड असेल आणि त्यावेळेस सैनिक ही कामगिरी कशी पार पाडत असतील, अशा पद्धतीचा हा आजूबाजूचा परिसर आहे. आणि बुरुजाच्या बाजूनेही तुम्हाला इथं तटबंदी म्हणजे भिंत बांधलेली पाहायला भेटेल. अगदी म्हणजे किती सिक्युअर, अगदी व्यवस्थित असं परफेक्ट बांधकाम केलेलं आहे. धोकादायक असं कोणतंही इथं बांधकाम तुम्हाला दिसणार नाही. आणि ज्या बाजूला अगदीच धोका आहे असं वाटतं, म्हणजे पूर्ण गडाची पडती बाजू आहे जिकडून अगदीच आपल्याला इथं धोका वगैरे आहे असं जर असेल तर तिथं अशा पद्धतीच्या या भिंती बांधलेल्या आहेत. म्हणजे भिंती बांधल्यानंतर बाजूचा परिसरामध्ये ज्या वेळेस आपल्याला काहीतरी अडचणी होतील असं जर असेल तर त्याच्यापासून संरक्षण म्हणून या भिंती बांधलेल्या आहेत. आता इथंच झाडाला थोडंसं बालपण जागं करत आम्ही ज्या झाडाला पारंब्या आलेल्या आहेत त्याच्यावरती असं झोपाळा खेळण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हा प्रयत्न कितपत सफल झालेला आहे तुमच्या लक्षात येईलच. कधी लहानपणी असं लटकत आपण झोपाळा वगैरे खेळलेला आहे, नंतर हा योग आलेला आहे, त्यामुळे अतिशय आनंद वाटला मला हे करताना, खूप छान वाटलं. नंतर पुढे आल्यानंतर इथं मी एक वेगळंच झाड दिसलं मला, ज्याच्यावरती असं मस्त फुलं उमललेली होती. आता या कळ्या आहेत, नंतर तुम्हाला मी थोड्या वेळात पुढे फुलं दाखवते. इतकी सुंदर ही फुलं दिसत होती की नाही, याचा रंगही अगदी सॉफ्ट असा होता, जास्त काही डार्क वगैरे रंगाची फुलं नव्हती, परंतु इतकं छान वाटायची.
मस्त अशी ही सुंदर फुलं उमललेली तुम्हाला इथं पाहायला भेटतील. म्हणजे निसर्गात किती सौंदर्य आहे हे आपल्याला काही सांगायला नको. आता इथं पाहिलं जाईल म्हणजे पूर्ण हा सगळा निसर्गाचाच भाग आहे. इथं तुम्हाला सगळी वेगवेगळ्या प्रकारचे झाडं वगैरे पाहायला भेटतील. त्यातलाच हा प्रकार आहे फुलांचा. इतकी सुंदर इथं फुलं ही मी पाहिली, त्यामुळं खूप छान वाटलं. नंतर परत आपण इथं तीन दरवाजाची जी तटबंदी आहे ती तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फायनली या व्हिडिओमध्ये सगळे मी बुरुजच दाखवलेले आहेत. म्हणजे पन्हाळगडावरचे जेवढे बुरुज आहेत ना, तेवढे कशा पद्धतीचे आहेत बुरुज. आणि अंतरही खूप लांब आहे पन्हाळगडाचं, म्हणजे चालणं एका दिवसामध्ये शक्य होत नाही आणि सगळं हे आपल्याला चालत फिरावं लागतं. त्यामुळे छान वाटतं चालत फिरलं आणि एवढं सुंदर असं काहीतरी बघितलं की खूप छान वाटतं. आणि इथं बुरुज पाहिल्यानंतर आणि या पन्हाळगडाची ही जी तटबंदी आहे, केवढ्या छोट्या छोट्या डिझाईन बनवलेल्या आहेत जेणेकरून त्या आकर्षक वाटतात. अशा पद्धतीचे अगदी मस्त अशी ही इमारत आहे, तीन दरवाजा इमारत. आणि त्याच्याच बाजूला आपल्याला अशा बुरुज आणि तटबंदी पाहायला भेटेल, अतिशय सुंदर अशी. आत्ता जर आपल्याला कोणताही इंजिनियर असेल आणि त्याला असं बांधायला सांगितलं तर त्यालाही बांधता येणार नाही किंवा आपल्यालाही खिशाला ते परवडणार नाही. आणि कित्येक वर्ष या इमारती जशाच्या तशा आहेत. अजिबात या इमारतींमध्ये कोणताही बदल किंवा याचं बांधकाम जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट आहे. आणि ही तटबंदी तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईलच कशा पद्धतीनं गड हे आपले सुरक्षित आहेत.